नमस्कार शेतकरी बांधवांनो, आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सहर्ष स्वागत आहे. आज दिनांक एकोणीस आठ दोन हजार पंचवीस, पुणे गुलटेकडी येथील कांदा मार्केट पाहूया. तर आज पुणे गुलटेकडी येथे कांदा मार्केटमध्ये आवक कमी आलेली आहे. चला तर मग पुणे गुलटेकडी येथील कांदा बाजार भाव पाहूया. पुणे गुलटेकडी कांदा मार्केट आवक नव्वद गाडी, किमान दर तीनशे रुपये, कमाल दर एक हजार आठशे रुपये, तर सरासरी दर एक हजार तीनशे रुपये. तर शेतकरी बांधवांनो, आज पुणे गुलटेकडी येथे कालच्या तुलनेनुसार तीस गाडी आवक कमी आलेली आहे. तर कांदा मार्केट ही एक रुपयाने उतरलेले दिसून येत आहे. तर शेतकरी बांधवांनो, व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून सांगा आणि तुमच्याही शेतकरी बांधवापर्यंत किंवा तुमच्याही शेतकरी मित्रापर्यंत व्हिडिओ शेअर करा आणि आपला शेतकरी या यूट्यूब चॅनलला सपोर्ट करा, लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.